आमचो कोकण, कोकणात 2 दिवस मरणाचा पाऊस पडतोय. सरकार पण सांगतोय 2 तासान पाऊस पडणार आहे, 3 तासान पाऊस पडणार आहे, पण आम्ही काय बाहेर पडायचा तर पडणार. तर नदीला पाणी आलंय, तुम्ही पण बघा, मी पण बघतो. विहिरी पण तुडुंब भरले आहेत, नाले पण वाहतायत, जमिनीला पण उपळ आली आहे. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो आणि एकदम कोकणातला भारी निसर्ग सौंदर्य. तर चला पाहूया. ही रस्त्याला आलेली उपळ आहे, बघू शकता तुम्ही किती पाणी येते रस्त्याला. काय मरणाचं पाणी आहे. ही पूर्ण उपळ आहे मित्रांनो. आणि तुम्हाला वाटेल की नाला आहे, नाला नाही आहे, रस्ता आहे आमच्या गावातला. पण बघा ना किती पाणी आलंय, पूर्ण जमिनीची उपळ आहे ही. तुम्हाला खोटं वाटत असेल, हा म्हणतोय की जमिनीतून वरच्यावर पाणी येतंय, तर तुम्हाला दाखवतो पाणी कसं येतं ते जमिनीतून वरती. आता हे इकडनं पाणी आहे ना, बघा ना कुठनं येतंय ते, तुम्ही बघू शकताय. एवढ्याशा होलातून पाणी येतंय मधी. आता मी जात होतो पाणी बघून तुम्हाला उपळं दाखवून, पण तुम्हाला ना नागोबाचं घर दाखवतो. नागोबाचं घर, काय नागोबाचं घर, ह्याला म्हणतात भोंबाड. ह्याच्यात असतो नागोबा दादा, नागोबा काका. माझ्या साईडला या झाडाच्या पाठीमागे विहीर आहे, तुम्ही ती तोटी तर बघू शकता. हे एक तळं नाही आहे तर विहीर आहे. विहीर पण तुडुंब भरलेली आहे, बघू शकता तुम्ही किती पाणी आहे ते विहिरीत. मागूनच हा नाळा पण आहे. नाला म्हटलं तर ओढा येईल. बापरे लय पाणी याच्यात, बघू शकता इकडनं आलाय तो. हे बघा, पाटाचं पाणी नाही, हे आहे शेताचं पाणी. हे आहे पांडवकालीन विहीर, ती पण पूर्ण भरलेली आहे पावसान. आपण लांबनच बघूया किती पाणी आलंय बघा नदीला, खतरनाक पाणी आलंय. 2 दिवसां लय पावसान धुमाकूळ घातला नाही आणि खूप पाणी आलंय. जर कोकणात तुम्ही आलात ना तर ही अशी माती आणि हा आमचा असा पाय. तर तुम्ही बघू शकता कोकणातले हायवे कसे हायवे आहेत ते.
किती भारी वातावरण आलंय, एक नंबर वातावरण आहे. जाता जाता हा मला मांडव दिसलेला आहे. ह्या मांडवावर आता पडवळ, काकड्या, कारली. ह्या पाटातून पाणी जातं शेताला. पाटात पण रान आलाय. नदीकडे जाताना हळदीचं झाड दिसलेलं आहे. हळद तयार होते. ही हळद मे महिन्यापर्यंत तयार होईल. पाणी तर तुम्ही बघितलंच असाल, 2 दिवस मुसळधार पाऊस. या ओढ्याला पण किती पाणी आलंय बघा. नदीच्या कडेला आलेलो आहे आणि नदीतलं पाणी बघा केवढं मजबूत वाहतंय, एकदम खतरनाक. जास्त पुढे जाऊ शकत नाही कारण पाणी लयच मोठं आहे. तर मी तर कडेला थांबलोय, जास्त खाली पण जाऊ शकत नाही. पडलो तर डायरेक्ट गोईंग नदीतून डायरेक्ट समुद्रात. तर ह्या झाडा झुडपातून जायला लागता, माडातून जायला लागतं. नदीकडेला असंच काय ना बनवू भेटता. माड, चिकू, खोपली, रतांबे, सगळा काय भेटत. खतरनाक एक नंबर नदी वाहते. आणि नदीच्या कडेला आहे ते माड. कोकणात तुम्हाला नदीच्या कडेला माडच दिसणार. पोपळ, माड, रतांबे. तुम्हाला कुठे उभा आहे तो दाखवतो. हा बघा, एका फांदीवर उभा आहे मी, एकदम फांदीवर उभा आहे. पडली तर माझी गटली डायरेक्ट समुद्रात. तुम्हाला माहीतच असेल, समुद्राशिवाय ही नदी कुठे जाणारच नाही, समुद्रालाच भेटणार जाऊन. चला तर आपण पुढे जाऊया परत एकदा नदी बघायला. आम्ही इकडे लहानपणी लय फिरलेलो आहे, मजा केलेली आहे. आणि बघा इथे पाऊस जर आला तर थांबायला पण मस्त इथे ठेवलेलं आहे, केलेलं आहे थांबायला पण. ह्याच्या आतमध्ये आपण थांबायचं इथे आणि बसायच. खाली लाकूड आहे, तर बसून फक्त मजा बघायची. हा बास रे बास. आणि वरती हे डोक्यावर झोपडा आणि या खाली पाणी. कसं वाटलं आमचं कोकण नक्की सांगा. चला तर निघूया.
चला, मस्त होतं, एकदम भारी वाटलं बसून. ते पाट असं जाऊन भेटतं नदीला, बघा ना किती भारी वाटतं. नदी एकदम तुडुंब भरून एकदम वाहते. ज्याला पोहायची इच्छा असेल तो याच्यात पोहू शकतो. कोकणातला पाऊस लय भारी. पायाखाली माझ्या पोल आहे. शॉक नाही लागणार, आम्ही काढून ठेवून दिलेला आहे. नवीन पोल टाकले ना, त्यामुळे तो तिथंच पोल राहिला आहे. तुम्ही वातावरण बघू शकता, खतरनाक वातावरण आणि वारा. हा बघा, हाय पाट. पाटाची परिस्थिती बघा, पाट तुम्हाला दिसणार पण नाही. किती रान आलंय बघा पाटात. आणि हा नजारा आहे आपल्या फक्त कोकणातला. हा बघा आडवा पडलेला आहे ऊस. कोण बोलूच शकत नाही की कोकणात ऊस होत नाही, तर कोकणात ऊस झालेला आहे. तो पण केवढा मोठा ऊस आहे बघा. चला तर पुढे जाऊया, पण वाकून जाऊया. काजूची लागवड केलेली आहे, दिसत असेल तुम्हाला पाठीमागे काजू आंबा. पाऊस आला की सुरुवात काजू आंबाची लागवड कराय. त्याचा स्पीड बघितलात ना तर तुम्ही साईडला उभं पण नाही राहणार, एवढा बेकार पाण्याचा स्पीड आहे. हे बघा, ही आहे एक नदी. पाण्याचा स्पीड पण बघू शकता आणि पाणी याला पायटणीला लागूनच आहे. माझे पाय बघा, पाणी चढलं तर डायरेक्ट वरती शेतात. पाण्याचा स्पीड एकदम खतरनाक आहे. आणि तिकडे दुसरी नदी, ह्या दोन नद्या एकत्र मिळून ते पाणी खाली जात आहे. मी पण जास्त जवळ जात नाही आहे, पाण्याचा खूप स्पीड आहे. किती भारी वाटतंय, जो प्रकाश झाडातून खाली आलाय तो एक नंबर खतरनाक. आणि हे आहे नदीचं पाटाचं पाणी जे जातं शेतामध्ये. भारी काहीतरी पायाला लागलंय, पण आडस काटे असं याच्या लाजरीचं झाड आहे, बेकार काटे असतात. कोकणातली शेती.
तर आमच्या इथेच आहे दुतोंडा, म्हणजे दोन नदी एकत्र भेटतात ते. फर्स्ट टाइम मी आलो इकडे बघायला, त्याच्या अगोदर पण आलो होतो, पण पाणी एवढं भरल्यावर पहिल्यांदाच आलो. लय लांब आहे, लय चालावं लागतं. तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आलो. नदी दूध दोंडी एकत्र पाणी. चला तर ब्लॉग इथेच थांबवतो आणि मी पण जातो आता घरी. पाऊस धरलाय, परत सरकारचा SMS आला, 3 तासांत बरोबर पाऊस पडणार आहे. चला जाऊया, टाटा बाय बाय. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. Bye bye.